कन्नड तालुक्यातील नाचनवेल अहमदाबाद परिसरातील असलेल्या चिचखोरी पाझर तलावात पाणी येणाऱ्या नाला आणि ओढा यावर अतिक्रमण केलेल्या सरकारी नाला ओढा मोकळा करण्यासंदर्भात शेतकऱ्यांनी तहसील कार्यालय येथे निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
डोंगरावरून नैसर्गिक पाणी प्रवाह वाहतो आणि पूर्वीपासून नाल्याच्या माध्यमातून अहमदाबाद आणि नाचनवेल चिचखोरी पाझर तलाव जलसाठा होतो. तसेच या जलसाठ्यामुळे अहमदाबाद आणि नाचनवेल शिवारातील शेती सिंचनासाठी मदत होते. या पाझर तलावाला डोंगराळ भाग असल्यामुळे वन्य प्राणी, पशुपक्षी यांना पाणी पिण्याची सोय होते. यामुळे पर्यावरण आणि शेती सिंचनाला खूप मोठा फायदा होतो. वरील सरकारी नाला पश्चिमेकडून मोकळा आहे आणि पूर्वेकडून सुद्धा मोकळा आहे, पण काही शेतकऱ्यांनी या सरकारी नाल्यामध्ये अतिक्रमण करून बंद केलाय. तो तात्काळ मोकळा करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच अंजना पळशी प्रकल्पाचे पाणी चारी क्रमांक चौदा पर्यंत आले असून या परिसरातील शेतकऱ्यांना रब्बी आणि उन्हाळी हंगामासाठी शेतीला पाण्याची तातडीने गरज आहे. त्यामुळे प्रशासनाने संबंधित नाला पन्नास मीटर पर्यंत मोकळा करावा अशी मागणी अहमदाबाद नाचनवेल लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी नाचनवेल ग्रामपंचायत सदस्य भाग्यश्री राजपूत यांनी प्रत्यक्ष पाहणी करून कायदेशीर मार्गाने हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रत्यक्ष पाहणी करून प्रशासनाला या संदर्भात विनंती आणि मागणी केली आहे. नसता आम्ही सर्व शेतकरी कायदेशीर मार्गाने आमरण उपोषण करू असं देखील यावेळी शेतकरी म्हणाले. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी भाग्यश्री राजपूत, शहर जिल्हा अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर आणि ग्रामपंचायत सदस्य नाचनवेल. आज मी इथं कमीत कमी शंभर ते दीडशे शेतकऱ्यांसोबत आहे. आज खरा प्रश्न आहे पाण्याचा आणि नाचनवेल, कोपरवेल आणि अहमदाबाद ह्या शिवारात जे चिचखोरीचं धरण आहे त्या धरणामुळे इथल्या पशुपक्षी शेतकऱ्यांचं पा तहानलेलं पाणी जे तहानलात ते पाण्यामुळे त्यांची तहान भागू शकते आणि ते पाणी येण्यासाठी जो काही नैसर्गिक नाला आहे तो काही शेतकऱ्यांनी त्यांच्या हेतुपुरस्सर बुजवलेला आहे. आम्ही प्रशासनाला, तहसीलदार साहेबांना आणि मंडळ अधिकाऱ्यांना वारंवार अर्ज केलेले आहेत. त्यांनी आम्हाला बऱ्याच ठिकाणी न्यायही दिलेला आहे, पण ह्यानंतरही ज्या शेतकऱ्यांनी जो नाला बुजवला आहे तो अजूनही काढलेला नाही आहे. आम्ही संबंधित कार्यालयाशी एकच विनंती करतो की जर तुम्ही आम्हाला दिलेली सहा तारीख त्यापर्यंत जर हा नाला पूर्णत्व जसा अगोदर होता तसा जर पूर्ण करून दिला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि तहसील कार्यालयाच्या समोर सर्व शेतकऱ्यांसहित मी स्वतः उपोषणाला बसणार आहे. मी आज तुम्हाला हीच विनंती करते की कार्यालयाने, तहसीलदार साहेबांनी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी ह्यांनी स्वतः वैयक्तिक त्यात लक्ष घालावं आणि आम्हाला बुजवलेला नाला पूर्ण करून द्यावा आणि चिचखोरीचं जे पाणी अडलेलं आहे ते पाणी पूर्ववत करावं, कारण तो नाला ऑलरेडी जसा आहे तो पूर्वजच आहे, जो मागेही चालू आहे आणि पुढेही चालू आहे, पण काही मध्येच तो बंद आहे. चार पाच शेतकऱ्यांमुळे तो बुजवला गेलेला आहे, तो काढून द्यावा आणि पूर्ववत करावा आणि पाणी चिचखोरीच्या धरणापर्यंत आणण्यासाठी आम्हाला मदत करावी.
मी एकनाथ महादू बनकर, अहमदाबाद येथील रहिवासी असून आमच्या या चिचखोरी धरणामध्ये पिशोर अंजना पळ पळसी प्रकल्पाचं डाव्या कालव्याचं पाणी येत आहे. तर काही माणसांनी ते मध्ये अडवला नाला, तो मोकळा करण्यात यावा ही माझी नम्र विनंती. आणि ते पशु पक्षी सर्व जरा जनावरं पाणी पितात. आता पण इथे मेंढ्या पाण्यावर आलेल्या आहे, पण इथे तळ्यामध्ये पाण्यास थेंबसुद्धा दिसत नाही. याची कृपा तलाठी आप्पा व तहसीलदार साहेब यांनी दक्षता घ्यावी.
पाणी सोडायचं.
पाणी सोडाव. पाणी बंद केलेलं आहे. पाणी तिथं लोक आलं आणि त्या शेतकऱ्यांना नाला बंद केला, तिथून पाणी वापस झालं. याची या तहसीलदार साहेबांनी दक्षता घ्यावी.